Badgujar दाऊदचा हस्तक आणि 1993च्या मुंबई स्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत नाशिकच्या फार्म हाऊसवर पार्टी करण्याचा आरोप असलेले Sudhakar Badgujar आणि दुसरीकडे Sudhakar Badgujar यांच्यावरती आरोपांची अक्षरशः राळ उठवणारी भाजप. विधानसभेमध्ये Sudhakar Badgujar आणि त्यांच्या सलीम कुत्तासोबतच्या पार्टीचे फोटो, व्हिडिओ महाराष्ट्रासमोर ठेवून प्रश्न उपस्थित करणारी ही भाजपच. आज मात्र पार्टी विथ सलीम कुत्ता आणि पार्टी विथ डिफरन्स एकत्र येत आहेत. आरोप असणारे Sudhakar Badgujar आणि आरोप करणारी भाजप आता एकमेकांना हवेसे हवेसे झालेत. Sudhakar Badgujar यांचा दुपारी 3 वाजता मुंबईमध्ये भाजपत प्रवेश होणार आहे. नाशिकमध्ये स्थानिक पातळीवरती Sudhakar Badgujar यांना विरोध होतोय, मात्र तरीही भाजप श्रेष्ठी बडगुजर यांना पक्षात घेण्यास उत्सुक आहेत. पण का? याचं उत्तर भाजपनं अवघ्या महाराष्ट्राला देणं खरं तर गरजेचं आहे. मात्र जनता विसरते, महाराष्ट्र विसरतो असे आपले नेते मंडळी गृहीत धरतात आणि तो मी नव्हेच अशा आविर्भावात सगळं सुरू राहतं. आज याच प्रश्नांना घेऊन आम्ही भाजपला घेरतो आहोत, प्रश्न विचारतो आहोत की भाजप नेत्यांना संपर्कही साधण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र यावर एकही जण बोलायला तयार नाही. तर तिकडे ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे त्या भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांना बडगुजरांच्या पक्षप्रवेशाबद्दल माहिती नाहीये. बडगुजर यांच्या प्रवेशासंदर्भात कुठली कल्पना नाही असं स्वतः बावनकुळेंनी म्हटलंय. शिवाय बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला स्थानिक पातळीवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा विरोध आहे. स्थानिक नेत्यांच्या सहमतीशिवाय पक्षप्रवेश होऊ शकत नाही असंही बावनकुळेंचं म्हणणं आहे. त्यामुळे आता Sudhakar Badgujar मुंबईकडे रवाना झालेत खरे, मात्र पक्षांतर्गत विरोध डावलून पक्षप्रवेशाची माहितीच नसलेले Chandrashekhar Bawankule बडगुजर यांना भाजपत घेणार की भाजपच्या स्थानिक नेत्यांची नाराजी लक्षात घेत बडगुजर यांना वेटिंगवर ठेवणार हे मात्र पाहावं लागेल.
बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. Sudhakar बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही. अनेक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ 7 महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे. अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे. मी मुंबईला गेल्यानंतर जर पुढे चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही.